स्वामींचा घडलेला चमत्कार. स्वामी समर्थांचा अनुभव. स्वामींच्या कृपेने माझे स्वतःचे घर झाले. गेल्या काही महिन्यांपासून मनात एक इच्छा होती, माझ्या डोक्यावर माझं स्वतःचं छप्पर असावं. परिस्थिती, अडथळे, पैशांची तंगी, खूप गोष्टी डोळ्यासमोर होत्या. पण एक विश्वास मात्र कायम होता, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत. दररोज सकाळ संध्याकाळ मी स्वामींचं नामस्मरण करत असे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. एके दिवशी फार मोठी चिंता घेऊन मी स्वामींच्या पायाशी मनातली सगळी हळहळ व्यक्त केली. त्याच रात्री मला एक अद्भुत स्वप्न पडलं. स्वामी स्वतः माझ्या घराच्या उंबरठ्यावर उभे होते. हात वर करून आशीर्वाद देत म्हणाले, चिंता करू नकोस, तुझं घर तुला मिळेल, वेळ आली आहे. त्या स्वप्नानंतर माझं मन अगदी हलकं झालं. दुसऱ्याच आठवड्यात जे शक्य होणार नाही असं वाटत होतं ते साध्य झालं. कर्ज मंजूर झालं, योग्य घर मिळालं आणि व्यवहार अगदी सुरळीत पार पडला. आज माझ्या स्वतःच्या घरात जेव्हा मी पहिल्यांदा दिवा लावला तेव्हा डोळ्यात पाणी आलं. मनातून एकच शब्द बाहेर आला, स्वामी, तुम्ही नसतात तर अशक्य होतं. माझ्या आयुष्यातला हा अनुभव मी कधीच विसरणार नाही. स्वामी समर्थांनी दिलेले हे वरदान आयुष्यभर माझ्यासोबत राहील. श्री स्वामी समर्थ. तुम्हालाही असा अनुभव आलेला आहे का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.